एक उदाहरण आहे या ठिकाणी, कंसात दोन अंश छेद पाच अधिक एक अंश छेद दहा अधिक एक अंश छेद दोन कंस बंद चे उत्तर दशांश अपूर्णांकात लिहा. उत्तर कशात काढायचे आपल्याला? दशांश अपूर्णांकात. आपल्याला पर्याय पण दिलेला आहे. हे उ उदाहरण मी या ठिकाणी लिहून घेतलेलं आहे. आता पाहूयात बघा काय करावं लागेल. हे अपूर्णांकांची बेरीज आहे. अपूर्णांकाची बेरीज म्हटलं की आपल्याला छेद समान करून घ्यावा लागेल. पहिल्या अपूर्णांकाचा छेद पाच आहे, दुसऱ्याचा दहा आहे आणि तिसऱ्याचा दोन आहे. सर्वांचा छेद सर्वांच्या पाड्यामध्ये, पाचच्या पण पाड्यात, दहाच्या पाड्यात आणि दोनच्या पाड्यामध्ये दहा ही संख्या आहे. म्हणून आपण सर्वांचा छेद काय बनवूयात? दहा बनवूयात. मग छेद कसा दहा बनवायचा तर तुम्हाला माहीत आहे सममूल्य अपूर्णांकामध्ये रूपांतर करावं लागतं. पहिला अपूर्णांक आहे दोन अंश छेद पाच, तर याचा छेद आपल्याला दहा बनवायचा आहे, म्हणजे गुणिले दोन न गुणावं लागेल पाचला, म्हणजे दहा होईल. फक्त छेदालाच गुणून चालणार नाही तर अंशा अंशाला पण दोननंच गुणावं लागेल. अधिकला अधिक चिन्ह. दुसरा अपूर्णांक ऑलरेडी याचा छेद एक अंश छेद दहा आहे, छेद दहा आहे, त्यामुळं याला कशा या अपूर्णांकाला कोणत्या संख्येनं गुणण्याची गरज नाही, अगोदरच दहा आहे. त्यानंतर एक अंश छेद दोन या अपूर्णांकाचा पण छेद आपल्याला दहा बनवायचा आहे, म्हणजे या दोनला पाचने गुणावं लागेल. फक्त छेदाला गुणून चालणार नाही तर अंशाला पण पाचनं गुणावं लागेल. ओके, आता सर्वांचा छेद आपल्याला दहा झाल्याचं दिसून येईल. वरच्या वरच्या गुणाकारामध्ये अंशांशाचा गुणाकार बेदोनी चार, पाच दोन्ही दहा, त्यानंतर अधिक एक अंश छेद दहा असंच्या असंच, कारण अगोदरच दहा छेद आहे. त्यानंतर पाहूयात पाच एक पाच आणि बेपंचे दहा. आता एक गोष्ट आपल्याला इथं लक्षात येईल की सर्व अपूर्णांकांचा छेद आपण काय केलेला आहे, समान केलेला आहे दहा. आता आपल्याला काय करावं लागेल, छेद समान असताना सर्वांना माहीत आहे अंशाची बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी, म्हणजे चार अधिक हे एक अधिक हे पाच आणि छेद मात्र सर्वांचा समान आहे म्हणून एकच वेळा. त्यानंतर आपण पाहूया अंशांची बेरीज. बघा आता चार आणि एक पाच आणि एक चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा, अंश छेद पण दहा, दहा अंश छेद दहा म्हणजेच उत्तर काय येणार आहे बाळांनो, दहा एक दहा, हे समजा शून्य कटवलं किंवा दहा एक दहा केलं तर एक अंश छेद एक म्हणजेच एक, परंतु दशांश चिन्ह वापरून आपल्याला लिहायचं आहे म्हणून हेच कसं लिहू शकतो, एक दशांश चिन्ह शून्य. मग असा पर्याय आहे का आपल्याकडं? तर निश्चितपणे दशांशात रूपांतर केलं तरी एक दशांश चिन्ह शून्य म्हणजे एक असा पर्याय आहे पर्याय क्रमांक एकमध्ये, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. आलं लक्षात?
यानंतर अशाच प्रकारचं आणखी एक उदाहरण पाहूयात. काय आहे पहा उदाहरण दुसरं, चोवीस दशांश चिन्ह सहा नऊ पाच या संख्येतील दोनची स्थानिक किंमत पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे असा आपल्याला प्रश्न आहे. आता पर्याय पण आपल्याला दिलेले आहेत, पण आपण अगोदर संख्या लिहून घेऊयात. संख्या काय आहे? चोवीस दशांश चिन्ह सहा नऊ पाच, बरोबर. यामध्ये दोनची स्थानिक किंमत म्हटलं आहे, कोणाची? दोनची. दोन लाखून करूयात, केली. दोनची स्थानिक किंमत किती? सर्वांना लक्षात येते, हे पूर्णांकात आहे, म्हणजे दोनची स्थानिक किंमत काय येणार आहे? स्थानिक किंमत बरोबर काय येईल? दशक स्थानी आहे ना, बरोबर. म्हणजे दोन गुणिले दहा म्हणजेच वीस, बरोबर. त्यानंतर काय म्हटलं? दोनची स्थानिक किंमत पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता पाचची स्थानिक किंमत म्हटले, पाच कुठे दिसत आहे आपल्याला त्यामध्ये? तर पा या ठिकाणी पाच दिसत आहे. मग या पाचची स्थानिक किंमत काय येणार? तर पहा पाचची स्थानिक किंमत बरोबर पाच गुणिले पाचचं स्थान काय आहे बघा, दशांश चिन्हाच्या उजवीकडे असलं की दशांश, शतांश आणि सहस्रांश, म्हणजेच पाच गुणिले एक अंश छेद सहस्त्र म्हणजे एक हजार, म्हणजेच काय होणार? अंशांशाचा गुणाकार असतो, पाच अंश छेद एक हजार, म्हणजेच दशांशमध्ये काय येणार? तर इथं आहे दशांश चिन्ह, दशांश चिन्ह तीनने डावीकडे जाणार, एकच अंक आहे म्हणजे दोन शून्य घ्यावे लागतील, म्हणजे शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य पाच. ही किंमत कशाची आली? पाचची. आता आपल्याला विचारलं आहे काय, काय विचारलेलं आहे? तर आपल्याला विचारलेलं आहे की दोनची स्थानिक किंमत म्हणजे ही पहिली पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, म्हणजे याच्या. हे काय करायचं आपल्याला? तर अंशस्थानी पहिली किंमत पट काढताना आपल्याला दोनची स्थानिक किंमत ही विचारली कशाच्या, ही तर पाचच्या स्थानिक किमतीच्या, म्हणून हे दोनची स्थानिक किंमत वीस आणि छेदस्थानी हे पाचची स्थानिक किंमत शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य पाच. आपल्याला माहीत आहे दशांश चिन्ह कसं काढतो आपण, कसं काढतो? तर खाली दशांश चिन्हाच्या उजवीकडे तीन अंक आहेत. किती अंक आहेत? तीन. वर मात्र एकही नाही, कारण ही वीस संख्या आहे, बरोबर? म्हणजे आपल्याला तीन शून्य वर द्यावे लागतील. म्हणजे हे वीस होतं, त्यावर एक दोन तीन शून्य आणि छेदस्थानी मात्र काय राहील? फक्त पाच. आता सोडूयात. बघा बरं, पाच एक पाच, पाच चोक वीस आणि पुढं किती शून्य? एक दोन तीन, एक दोन तीन. म्हणजे काय आलं वर? चार हजार आणि ते पट काढलेले आहे, चार हजार पट. मग असं पर्यायामध्ये आपल्याला कुठं दिसतं आहे का? तर नक्कीच आपल्याला पर्यायामध्ये दिसतं आहे. ते कुठं आहे? तर पर्याय क्रमांक चार हजार पट तीनमध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. ओके.